7 दिवसांची प्रतीक्षा संपली आणि अखेर कल्याण डोंबिवली महापालिकेला नवा आयुक्त मिळाला आहे. इंदुराणी जाखड या गेल्या 3 वर्षांपासून आयुक्तपदाची जबाबदारी सांभाळत होत्या. मात्र 1 एप्रिल रोजी त्यांची बदली पालघर जिल्हाधिकाऱ्यापदी झाली आणि त्यानंतर 7 दिवस महापालिका आयुक्तपद रिक्तच होतं. ठाणे जिल्ह्यातील ही एक महत्त्वाची महापालिका, मुंबईच्या अगदी शेजारी, त्यामुळे नव्या आयुक्ताच्या नियुक्तीकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं. अखेर आता अभिनव गोयल यांची या पदासाठी नियुक्ती करण्यात आली. 2015 बॅचचे IAS अधिकारी असलेले गोयल यांनी UPSC परीक्षेत देशात 36वा क्रमांक मिळवला होता. कानपूर IITमधून सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये पदवी घेतल्यानंतर त्यांनी प्रशासकीय सेवेत यशस्वी वाटचाल सुरू केली. 2018मध्ये नांदेडचे सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून त्यांनी सेवा सुरू केली आणि त्यानंतर लातूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, धुळेचे जिल्हाधिकारी आणि अलीकडेच हिंगोलीचे जिल्हाधिकारी म्हणून त्यांनी जबाबदाऱ्या सांभाळल्या. आता कल्याण डोंबिवली महानगराच्या आयुक्तपदाची धुरा त्यांच्या खांद्यावर आहे आणि या झपाट्याने विस्तारित असलेल्या शहराच्या विकासात ते काय भूमिका बजावतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. The police news bureau, Kalyan Dombivli.